नमस्कार, आम्ही सादर करीत आहोत आमचा अभिनव प्रकल्प स्वदेशी प्रोडक्ट फाइंडर, एक असे डिजिटल साधन जे भारतात बनलेल्या वस्तूंचा शोध घेण्यास मदत करते. आज आपल्या बाजारात अनेक वस्तू आयात केल्या जातात. मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, कपडे, खेळणी आणि घरगुती वस्तूपर्यंत. अनेकदा ग्राहकांना माहीत नसते की त्यांना मिळणारे उत्पादन भारतात बनलेलं आहे की नाही. ग्राहक जर स्वदेशी पर्याय सहजपणे दिसतील तर ते भारतातील उत्पादने निवडतील आणि स्वदेशी भारत सशक्त भारत या संकल्पनेचा चालना मिळेल. म्हणून आम्ही तयार केला आहे स्वदेशी प्रोडक्ट फाइंडर.
ह्या ॲपचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे भारतीय उत्पादनांना प्रोत्साहन देणे आणि ग्राहकांना made in India पर्याय दाखवणे. स्वदेशी प्रोडक्ट फाइंडर हे ॲप वेबसाईट आहे, ज्यामध्ये भारतात बनवलेल्या वस्तू, कंपन्या आणि ब्रँड्सचा डेटाबेस आहे. वापरकर्ता कोणत्याही वस्तू बारकोड स्कॅन करतो आणि ॲप लगेच सांगते व वस्तू मेड इन इंडिया आहे की परदेशी. तसेच त्या संबंधित एक भारतीय पर्याय, इंडिया अल्टरनेटिव्ह सुचवते.
या ॲपचे पहिले वैशिष्ट्य आहे स्मार्ट बारकोड स्कॅनर. वापरकर्ता कोणत्याही उत्पादनाचा बारकोड स्कॅन करू शकतो आणि काही सेकंदात ॲप त्याचे कंट्री ऑफ ओरिजिन आणि उत्पादन माहिती दाखवते. येथे विविध श्रेणीनुसार उत्पादने शोधता येतात, उदा. इलेक्ट्रॉनिक्स, गृहोपयोगी वस्तू, फॅशन आणि खाद्यपदार्थ. यामुळे ग्राहकाला काय विकत घ्यावे आणि काय टाळावे हे समजते. म्हणजेच जागरूक ग्राहक, मजबूत देश.
स्वदेशी प्रोडक्ट फाइंडरमुळे ग्राहक अधिक जागरूक आणि जबाबदार होतील. भारतीय उत्पादन व नवे ग्राहक मिळतील आणि देशी उद्योग वाढतील. हा प्रकल्प स्वदेशी या थीमशी थेट जोडलेला आहे, कारण तो भारतातील उत्पादनांना प्राधान्य देतो, विदेशी वस्तूंवरील अवलंबित्व कमी करतो आणि आत्मनिर्भर भारत या स्वप्नाला गती देतो. आपण सर्वांनी मिळून घेतले पाहिजे एक संकल्प: स्वदेशी खरेदी, भारतीय अर्थव्यवस्था बळकटी.
म्हणून
म्हणून आम्ही म्हणतो, स्वदेशी आपली ओळख,
आपला अभिमान. धन्यवाद.